नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर Job Maza अपडेटवर आज आपण जालना जिल्ह्यातील जे पोलीस पाटील भरती आहेत त्या पोलीस पाटील भरतीची जी जाहिरात आली आहे त्याबद्दल आपण आज माहिती घेऊयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्ह्याची पोलीस पाटील भरतीची जी आहे ती जाहिरात आलेली आहे. तर जालना जिल्ह्यात पोलीस पाटील भरतीसाठी जे फॉर्म भरण्यासाठी सर फॉर्म भरण्याची जी आहे ती ऑनलाईन लिंक सुरू झालेली आहे. तर आज आपण त्याची माहिती घेऊयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती पंधरा तारखेपासून म्हणजे आज दिनांक पंधरापासून तर शेवटची जी फॉर्म भरण्याची तारीख असेल विद्यार्थी मित्रांनो ते तीस असेल. तीस तारखेपर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहेत. आणि त्यासाठी पात्र उमेदवाराची जे काही छाननीची जी काही छाननी करून जे काही लिस्ट आहे ती लिस्ट एक किंवा दोन तारखेपर्यंत तुमची जाहीर होणार, एक किंवा दोन ऑक्टोबरपर्यंत. आणि त्यासाठीची जी लेखी परीक्षा विद्यार्थी मित्रांनो ती बारा ऑक्टोबर रोजी होणार आहेत. तर त्याच्यामुळे तुम्हाला इथून जवळपास एक महिना जे ते परीक्षेला वेळ मिळतो. तर जे कोणी जालना जिल्ह्यातील आणि ज्या गावात जागा आहेत त्या गावाचा रहिवासी असणे यासाठी आवश्यक आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, त्यासाठी इथे टाईमटेबल दिलेलं आहे की परीक्षा कधी होणार, त्याची आन्सर की कधी येणार. तर तेरा तारखेला आन्सर की येईल आणि त्याची फायनल आन्सर की ही चौदा तारखेला व त्याची जी मेरिट लिस्ट आहे तीसुद्धा चौदा तारखेलाच जाहीर होईल. त्यानंतर बघा, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी इथे परीक्षा शुल्क दिलेले आहेत. ओपन कॅटेगरीसाठी आठशे आणि सर्व जे राखीव प्रवर्ग आहे त्यासाठी एकूण सहाशे रुपये. त्यासाठी फॉर्म भरण्याची जी जाहिरात उद्या होती मित्रांनो ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल किंवा तुम्ही इथेही जी साईट दिलेली आहे H T T P slash Jalna app slash recruitment dot in या साईटवर जाऊन तुम्ही तिथं तुमची जाहिरात जाऊन बघू शकता आणि तिथे जाऊनच तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. यासाठी तुम्हाला किमान जे पात्रता आहे ते दहावी असणार आहेत, किमान दहावी पात्रता असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याची जी परीक्षा विद्यार्थी मित्रांनो म्हणजे परीक्षेचे जे स्वरूप आहेत पोलीस पाटील भरतीचं ते लेखी परीक्षा होणार ऐंशी मार्काची आणि वीस मार्काची जी आहे ती मुलाखत होणार, अशी एकूण शंभर मार्कासाठी ही परीक्षा होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर लेखी परीक्षेमध्ये कोणकोणते घटक असतील तर बघा, लेखी परीक्षेमध्ये सामान्य ज्ञानवर आधारित प्रश्न असतील, गणित विषयावर, स्थानिक परिसराची जी माहिती आहे म्हणजे जालना जिल्ह्याच्या संबंधित माहिती, त्यानंतर चालू घडामोडी या विषयाचा त्यामध्ये समावेश असेल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं निवड पद्धती दिलेली आहे. तुम्ही तुमची नोटिफिकेशन डाउनलोड करून तुम्ही डिटेल वाचू शकता इथे कशा प्रकारे आहेत तर माहिती.
तर आपण कुठे कुठे किती जागा आहेत ते आपण इथे बघूयात विद्यार्थी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं, ज्या गावामध्ये पोलीस पाटील भरतीची जी जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच गावचा रहिवासी असणे आवश्यक आहे त्या उमेदवाराला. जसं की उदाहरणार्थ जालना तालुक्यामधील, जसं की इथे आंबेडकर नगर नावाच्या इथे एरियामध्ये इथे जागा आहेत, तर इथचाच तो व्यक्ती रहिवासी असणे आवश्यक असेल विद्यार्थी मित्रांनो. तर इथे तुम्हाला इथं सर्वसाधारण जागा दिलेल्या आहेत आणि इथं जे महिला कॅटेगरीसाठी जे आरक्षित जागा आहेत ते इथे दाखवण्यात आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे जाऊन बघू शकता. त्यानंतर इथे बघा एकूण जागेचं इथं एकूण जागा किती आहेत त्याबद्दल इथे माहिती देण्यात आली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ते एकूण एकशे पंच्याऐंशी जागा आहेत, ज्यापैकी छप्पन जागा ज्या आहेत ते महिलांसाठी आरक्षित आहेत आणि इथे कॅटेगरीनुसार सुद्धा हे एकशे पंच्याऐंशी जागा ते आरक्षित करण्यात आलेले आहेत. जसं की अनुसूचित जातीसाठी चोवीस जागा, अनुसूचित जमातीसाठी सोळा, विशेष मागास प्रवर्गासाठी चार, व्हिजासाठी चार, भजसाठी सहा, भज कसाठी सात आणि भज डसाठी पाच. तर ओ बी सी म्हणजे इमाव कॅटेगरीसाठी चौतीस जागा, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग जे मराठा आरक्षण आहे त्याच्या अंतर्गत एकूण एकोणीस जागा आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीतील एकूण तेवीस जागा व ओपन कॅटेगरीच्या ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो तो एकूण त्रेचाळीस जागा, अशा एकूण पंच्याऐंशी जागा ज्या आहेत ते आहेत. तर तुम्ही जर जालना जिल्ह्यातील रहिवासी असाल आणि जालना जिल्ह्यात विशेष त्या गावातील रहिवासी असाल तर तुम्ही फॉर्म भरू अवश्य भरा विद्यार्थी मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.